चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
उमळवाडात भर दिवसा सत्तर हजार रुपयाची चोरी, पाच महिन्यात दुसरी घटना. उमळवाड, तालुका शिरोळ येथील अनिल बाळकृष्ण जाधव, राहणार गणेश मंदिरजवळ माळभाग, यांच्या बंगल्यातून रविवार दिनांक सोळा रोजी दुपारी बाराच्या दरम्यान घरात कोणी नसताना घराची कडी काढून बेडरूममधील तिजोरीतील ड्रॉवरच्या आतील ड्रॉवरच्या लॉकरमधील सत्तर हजार रुपयाची अज्ञात चोरट्यांनी चोरी केली. या घटनेची माहिती अनिल जाधव यांनी जयसिंगपूर पोलिसांना दिली असता तातडीने जयसिंगपूर पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. याबाबत घटनास्थळावर मिळालेली अधिक माहिती अशी, अनिल जाधव सकाळी शेताकडे गेले होते तर मुले खेळण्यासाठी बाहेर गेली होती. अनिल जाधव यांच्या पत्नी सौ आरती दुपारी बाराच्या दरम्यान पुढील दरवाजाला आतून कडी घालून मागील दरवाजाला बाहेरून कडी लावून त्या त्या चालवत असलेल्या त्यांच्या घराच्या मागे काही अंतरावरील ब्युटी पार्लरकडे गेल्या. त्या लगेच अर्धा तासात परत आले असता मागील घराचा दरवाजा उघडा दिसला व आत बेडरूममध्ये पाहिले असता तिजोरीचा दरवाजा उघडा होता. ड्रावर ड्रा ड्रावर बेडवर काढून ठेवण्यात आले होते तर कपडे खाली विस्कटले होते. तिजोरीच्या आतील ड्रावरचे लॉकर उघडून ड्रावरच्या लॉकरमध्ये ठेवलेले सत्तर हजार रुपयाची रोकड चोरट्याने लंपास केल्याचे जाधव कुटुंबाच्या लक्षात आले. त्यानंतर त्याची माहिती जयसिंगपूर पोलिसांना कळवली असता पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन या घटनेची माहिती घेतली. पोलीस अज्ञात चोरट्याचा शोध घेत आहेत. भर दिवसात झालेल्या या चोरीने ग्रामस्थात भीतीचे वातावरण पसरलेले आहे. जाधव यांच्या घरी पाच महिन्यातील ही चोरीची दुसरी घटना. पाच महिन्यापूर्वी जाधव यांच्या बंगल्याच्या मागे असलेल्या आई वडील राहत असलेल्या घरात भर दुपारी तिजोरी उघडून चोरट्याने चोरीचा प्रयत्न केला होता. मात्र लॉकर न उघडल्याने तो प्रयत्न अयशस्वी ठरला होता. जाधव यांच्या घरी झालेल्या अयशस्वी चोरीच्या प्रयत्नानंतर आज पुन्हा पाच महिन्यानंतर ही चोरीची घटना घडली.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.